मला विवेकानंदांच्या याच्यातून ना एक गोष्ट समजली, शिक्षणाला फार महत्त्व आहे. कोणतं शिक्षण? जे मी म्हणतोय ते आत्ता आपण जे चर्चा करतोय. म्हणजे मार्कांना महत्त्व नाही आहे का? तो हो आहे ना, पण फक्त मार्कांना महत्त्व नाही आहे. मागच्या पन्नास वर्षात ना आपण फक्त मार्कांना महत्त्व दिलंय. तुम्ही हे जेवढे लोक इथे बसलेत ना, यांना यांच्या मास्तरच्या आठवणी विचारा, ते तुम्हाला ते काय गणित शिकवायचे, काय ते हे शिकवायचे, भूगोल ते नाही सांगणार, त्यांची पर्सनॅलिटी कशी होती ते सांगणार. आणि ते कसं वागायचे आणि कसं पाच वाजता घरी यायचे आणि असा दणका आणायचे की तीन दिवस सकाळी झोपच लागायची नाही. आणि ते येऊन म्हणायचे, बास अभ्यास कर. तुम्ही चुकून जर त्याने त्याच्या बापाला सांगितलं तर बाप दुप्पट मारायचा अजून. म्हणजे त्या काळी वडिलांना सांगण्याची उलट सोय, त्यांनी सांगितलं तर अजून डबल दणका. हे आठवतं, व्हॅल्यूज आठवतात. आणि आताच्या जगात तर कंटेंटला महत्त्वच राहिलं नाही, कारण ते गुगलवर मिळतं. मग तुम्ही जर म्हणाल मी शिक्षक आहे आणि माझं सगळं पाठ आहे, मग मी काय करू? <laughs> ते गुगलवर भेटतं. सो मला शिक्षणाचं महत्त्व समजलं. चारित्र्य निर्माण जे होतं त्याला शिक्षण म्हणतात. या भारताला, या जगाला पोपटपंचीच्या शिक्षणाची गरज नाहीये. गोंधळ उडालेल्या आणि अतिशय क्लिष्ट गोष्टी डोक्यात मेंदूत भरणारं शिक्षण आम्हाला नकोय. आम्हाला माणूस घडवणारं, चारित्र्य निर्माण करणारं शिक्षण हवंय, असं विवेकानंद म्हटले. जसं तुम्हाला याच्यातलं काहीच समजलं नाही तसंच मलाही झालं होतं. असं बोललं की तुम्हाला आनंद वाटतो, पण यांना काहीच समजत नाही. कारण पहिला प्रश्न निर्माण होतो, चारित्र्य म्हणजे प्रॉब्लेम प्रॉब्लेमच आहे, म्हणजे काय असतं? आता यांना विचारलं की मूल्य शिक्षण, प्रॉब्लेम आहे, माहिती नाही, कन्सेप्ट क्लिअर नाही. ते हे जेव्हा वाचलं बेटा, मी हे सगळं समजून घेतलं आणि मला लक्षात आलं की अरे हे असं शिक्षण आणि असे लोक घडले पाहिजे. आणि मग मला जाणवायला लागलं की आपणच या क्षेत्रात काम केलं पाहिजे. समजतंय? लोकांना अपेक्षा करणं फार सोपी गोष्ट आहे. म्हणजे इथे जेवढी लोक ही संचालक मंडळ बसली आहे, यांना पंधरा वीस वर्षापूर्वी कामधंदे स्लॅक झाले होते, काही कामं नव्हते, यांच्याकडे पेशंट यायचे नाही, यांच्याकडे दुकानावर कोणी यायचं नाही, धंदा चालायचा नाही, काय करावं, शाळा टाकू, <laughs> असं नाही केलेलं त्यांनी. ते <laughs> ते समाजातले सर्वात बिझी लोक होते तेव्हा सुद्धा आणि अजून पण. पण त्या बिझी असण्यामध्ये सुद्धा ज्यांना समजतं की प्राधान्य कशाला आहे, कामाला पण आणि कोणत्या कामाला वेळ द्यायला पाहिजे, ते त्यांना समजलं, म्हणून हे आज एवढं दिसतंय. तसं मला तेव्हा असं लक्षात आलं की आपण हे माणूस घडवणाऱ्या शिक्षणात काम केलं पाहिजे. आमच्या मामांना माहिती, माझे वडील डॉक्टर होते, मला त्यांनाही वाटायचं मी डॉक्टर व्हावं. ठीक आहे, मी डॉक्टर झालो नाही, पण आता जे डॉक्टर होतात त्यांचा सत्कार करायला मला कायम बोलवलं जातं. ठीक आहे, त्या पोराला शंभर मार्क आले, असा माझा ठोकाच चुकला माहिती आहे, कोण होता तो शंभर तू होता. मला भीती वाटत होती त्याच्याशी. काय भीती होती माहिती आहे? साला उगाच चुकून त्याने मला विचारावं तुला किती मार्क होते, प्रॉब्लेम होऊन जाईल. मधल्या काळात मी अभ्यास करायचो नाही, त्यावेळेस दोन वर्षांचे मिळून आपलं होऊ शकतं मॅच. मला अभ्यासाची प्रेरणा सुद्धा बेटा या अशा विचारांमुळे आणि अशा गोष्टींमुळे मिळाली. पुस्तक, असे व्याख्यानं, मी का धडपड करतो व्याख्यानांना येतो माहिती आहे, मी यांच्यासाठी, म्हणून तर यांना इकडे बसवतो, आपलं सुरूच राहतं. ठीक आहे, कारण माझं जीवन बदललंय बेटा याच्याने. एवढ्या याच्यात तर लग्न पार पडतं ना. हा जो मंडप टाकलाय आणि एवढं याच्यात तर अख्खं लग्न होतं, फक्त पंक्ती बाकी राहिल्या आता, बट्ट्या बाकी सगळे यांना पुन्हा तेच. आता वय झालं, काही फार कामं नाही, पोरं काम करतात, डॉक्टर झाले पोरं, तुमचं सांगतो मी. काय करावं, लावा परिषदा, शिक्षण परिषदा, लोकांना बोलवा, बोलवा फोटोग्राफर, असं नाही आहे. याचं फार महत्व आहे आयुष्यात. मी तुम्हाला खात्री देतो, जळगाव जिल्ह्यातल्या एकाही संस्थेत इतका अप्रतिम दर्जाचा सिरियसली सिन्सिअरली कार्यक्रम होत नाही. आणि ते फक्त संस्था चालकांवर अवलंबून नसतं, पण त्यांनी ते सातत्याने जर ते रुजवत राहिले ना, मग ती एक बैठक तयार होते, एक प्रकारची संस्कृती तयार होते. मग मी ठरवलं की आपण शिक्षणात काम करावं आणि ज्यांना सर्वात जास्त गरज आहे ना त्यांच्यावर काम करावं, असं मला वाटायला लागलं होतं. कारण माझ्या वडिलांनी मला जळगावला पा-, पुण्याला पाठवलं शिकायला. पुणे विद्यापीठात मी एम ए करत होतो आणि ज्ञानप्रबोधिनीत मी शिकायला गेलो आणि चार महिन्यात तिथे शिकवायलाच लागलो. हे फार चांगलं काम आहे, म्हणजे तुम्ही टाळ्यानंतर वाजवा वाटलं असतं. ज्ञानप्रबोधिनी सदाशिव पेठेत आहे, माझ्या गाव एरंडोल. आणि मी बावीसव्या तेवीसव्या वर्षी मी ज्ञानप्रबोधिनीत शिकवण्याला सुरुवात केली स्पर्धा परीक्षांना. नाही नाही, म्हणजे मला हे सांगायचं तुम्हाला, आपल्याला कमी लेखायचं नसतं. आपल्याला असं वाटतं की शहरामध्ये काहीतरी बंधन असतं, असं नसतं. म्हणजे तसं नसतंच असं नसतं, पण तसंच तिथेच असतं असं नसतं. हे समजलं का?
ठीक, आणि शिकवायला लागलो. आणि मला जाणवलं की मी शहरात पोहोचलो पण सगळ्यांना पोचता येणार. माझ्याबरोबर अनेक गरीब मुलं मुली होती, अरे ते तर पोचूच शकले नाही. ठीक आहे, मुलींचं तर कंपल्सरी लग्न होऊन गेलं, डायरेक्ट पत्रिका, दादा लग्नाला या. ठीक आहे, आणि मुलांना जे मिळालं मग ते करून घेतलं. मला असं वाटलं की गरीब मुला मुलींना पण चांगलं शिक्षण आपल्याला ग्रामीण भागात देता आलं पाहिजे, त्यासाठी शहरात जायला नको, कारण शहरात दहा हजार रुपये तर खावलायला आणि राहायला लागतात. आता दहा लागतात, तेव्हा चार हजार लागायचे. चार हजार एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला दर महिन्याला शक्य आहे का बापू? शक्य आहे ग्रामीण भागातल्या तीन एकरवाल्याला? मी जास्त सांगत नाही, तर त्यांचंच व्याख्यान सुरू होऊन जाईल ते सगळं शेतीवर. मग विचार केला की आपण काम इकडे करायला सुरुवात करू. मला तेव्हा काय जाणवलं, सर्वात जास्त जे गरजू आहे ना त्यांच्यासाठी आपण काम करू. आणि मला माहितीच होतं की ग्रामीण आदिवासी सगळ्यात गरजू आहे, मला जग माहिती नव्हतं. असंच होतं, आपण जेवढं जग पाहिलेलं असतं तेवढंच जग आपल्याला वाटतं. तसं नसतं, त्याच्या पलीकडे खूप जग असतं. ते बघण्याची आपल्याला दृष्टी पाहिजे आणि तशा प्रकारचं आपली इच्छा पाहिजे. म्हणून प्रवास केला पाहिजे, म्हणून शाळेच्या सहली निघाल्या पाहिजे आणि त्या उत्तम दर्जाच्या निघाल्या. सहल म्हणजे शिक्षणच आहे डायरेक्ट. मला मला डिग्री मिळेल आता. चोपड्यातील मुलांच्या असंतोषाचे जनक कोण? यजुर्वेंद्र महाजन. ते ते का सहली नेत नाही? कारण त्यांना हे समजून गेलंय की ते सगळे फियाट आणि अँबॅसेडरचे मॉडेल आहेत आणि तुम्ही सगळे हुंडाई, मर्सिडीज, त्याच्या ऑडी, त्याच्यामुळे त्यांना ही भीती वाटते, यांना जर कुठे बाहेर एवढ्या संख्येने घेऊन गेले हे केव्हा आपल्याला टोपी घालून देतील समजणार सुद्धा नाही. गमतीचा भाग वेगळा, पण काही क्रायटेरिया लावून नक्की प्रवास माणसाला फार, पालकांनी पण लक्षात ठेवा, आपल्या मुलांना असे प्रवास न्यायचे की जिथून मजा पण करता येईल पण जिथून काहीतरी अनुभव येतील. आणि अनुभव येताना असं उभं राहा जरा, शिक्षक आहे तुम्ही, गेला पालक काय करतात सांगतो तुम्हाला. पालक आले की आता हे घेऊन गेले असं समजा मी सांगितलं, तुम्ही की त्यांना I I am दाखवून आणा इंदोरला. I I am म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट, किंवा सायन्स सेंटर दाखवून आणा, बरोबर. किंवा एक I A S officer आहे माझा, अडीच फूट उंची आहे त्याची, त्याला भेटून आणा. मग आता आता मी पालक आहे, हे पोरग आहे, बरं तुम्ही बसा, तुम्ही जास्त मोठे आहे, तुम्ही इकडे बसा.
तर मी घेऊन जातो हा पालक, मी पालक आहे याला घेऊन जातो. मग आता समजा भेटलं त्या शास्त्रज्ञाला, हे शास्त्रज्ञ हा झालं, हा भेट ना त्यांना, हा माझा मुलगा आहे, खूप हुशार आहे, पहिला येतो, तुम्हाला भेटायचं होतं, झालं भेटणं झालं. हे मध्ये मध्ये पचकतच राहतं बरं, ते विचारलं ते तुला ते विचारायचं नव्हतं का, ठीक हे झालं. परत जात पाठ फिरली, थांबतच नको फिरू, असं फिर, पाठ फिरल्याबरोबर पाहिलं कसे येते, हा लक्षात ठेवा, तुला त्याच्यासाठी आणलं होतं, काय शिकला तू त्यांच्याशी बोल. इतके पचका करतात, मी तुम्हाला काय सांगू. तो धडा घेतो की याच्याबरोबर याच्या पुढे जायचं नाही. पोट दुखतंय सांगितलं की कार्यक्रम संपून जातो. बस. पालकांनी लक्षात ठेवा, मुलं आपल्यापेक्षा शार्प आहे, ते तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही नोकिया आहे, Nokia one one zero zero, ठीक आहे, ते तुमच्यापेक्षा जास्त शार्प आहे. त्यांना जे टिपायचं ते बरोबर टिपून घेतात. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल त्याला सांगितल्यावर तो जास्त टिपेल, एकदम अंधश्रद्धा आहे. त्यांना ते बरोबर टिपतात. आणि नंतर विचारायचं नाही काय शिकला. तो जर म्हटला की हा मी असं वाटलं मला, हा मग एवढ्या दूर येऊन काय उपयोग झाला, चार हजार गेले गेले, त्या महाजन सरचे ऐकून घेतलं, काय उपयोग झाला, आपला लगेच सारा हिशोब निघतो, एवढं खर्च झाले, काय उपयोग झाला आणि काय नाही काय नाही. तर मुद्दा असा आहे की माणसाची जडणघडण जी होते ती एक प्रक्रिया आहे, त्याला वेळ लागतो. आपला तडफडा खूप आहे, आपल्याला लगेच पाहिजे. आत्ता खर्च केलं, आत्ता क्लासला टाकलं, लगेच शाळेत टाकलं, काय मुलगा तर तसंच अजून काही बदलच होत नाही. अरे तुम्ही बदलत नाही, तुमचं कॅलेंडर कसं बदलेल? मग काम सुरू केलं मी ग्रामीण आदिवासी भागाच्या मुलांना. मग बारा तेरा साली मला लक्षात आलं की तेव्हा गौरव बारी हे सगळे लोक आम्ही मित्र तेव्हापासून झालो. मग वाचन संस्था, काय वेडे कामं केलेत काका आम्ही सगळे, जे कोणी विचारच नाही करू शकत, म्हणजे खासदार मंत्री पण विचार नाही करू शकत असे कामं केलेत. पाचशे पाचशे शाळांमध्ये परीक्षा घेतल्या आम्ही विद्यार्थ्यांच्या, कोणाचीच मदत नाही आणि असे कोणी मोठा आहे बुवा आमच्या पाठीशी. आणि जगात सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक काम आम्ही एक केलंय, त्याच्याबद्दल शाबासकी द्यायला पाहिजे आम्हाला. सर आम्ही शिक्षकांच्या परीक्षा घेतल्या, पाच पाच हजार. तुमच्या शाळेत तुमच्या शाळेतल्या परीक्षा घेणं फार सोपं आहे काका, काही नाही, तुम्हाला फक्त पत्र काढायचं आहे.
शिक्षकांच्या परीक्षा होतील, नाव नोंदवा. कोणाची हिंमत आहे नाव नाही नोंदवणार? ठीक आहे. आम्ही लोकांच्या संस्थेमधल्या आणि झेडपीच्या शिक्षकांच्या पाच पाच पुस्तकं त्यांनी वाचायची आणि त्याच्यावर आम्ही रविवारी परीक्षा घेतली. टी ए डी ए मिळणार नाही, आपल्या खर्चाने यायचं आणि परीक्षा द्यायची. हे काम म्हणजे कसं होतं माहिती का, की एखाद्याला सांगायचं सकाळी सकाळी मस्त तयारी कर, ब्रश कर, स्वच्छ आंघोळ कर, उत्तम नाश्ता कर आणि एखाद्या वाघाजवळ जा आणि त्याच्या जबड्यात तुझी मान दे. देईल का कोणी? पण ते सगळे मास्तर यायचे. असे कामं केले. पण त्याच्याबरोबर मग करिअर काउन्सिलिंग वगैरे काय काय कामं करायचो ग्रामीण मुलांसाठी. मग पोरं अधिकारी झाले, तुमच्या चोपड्यातले तर किती मी असे नावं धडधड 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 सांगू शकेल तुम्हाला. आत्ताचा सगळ्यात रिसेंट गौरव आहे जो चांगलं काम करतोय. आणि एक छोटा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. मग आम्ही असे मुलांसाठी सांगतो, आपल्याकडे एक मोठा प्रॉब्लेम आहे, मला खूप काय करावंसं वाटतं सर, पण ना आमच्याकडे पैसेच नसतात. पैशांमुळे कधीच कामं होत नाही बेटा, कामं सुरू झाले की पैसे येतात. मग ते रिसर्च असो, तो धंदा असो, तो काही असो. सगळ्यात जास्त हे जर शिकायचं असेल तुम्हाला तर जेवढी मारवाडी कम्युनिटी आपल्या आजूबाजूला आहे त्यांच्याकडून हे फार शिकण्यासारखं आहे. आपण शिकत नाही. मला तुम्ही एक एक व्यावसायिक दाखवा, जैन, अग्रवाल, मारवाडी आपले सगळे बांधव की जे गडगंज पैसे घेऊन इकडे आले आणि मग त्यांनी व्यवसाय सुरू केला. <laughs> अरे माझा माझे वडिलांसारखे जे आहेत ते आहेत रतनलालसी बाफना. खानदेशातला मी म्हणेल सगळ्यात हुशार माणूस कोण, तर रतनलालसी बाफना. नीतीने पैसे कमवले. किती? दहा हजार कोटी. असं समजून घ्या, मला समजत नाही किती असतील. शंभर रुपये पगार होता, खायला नव्हतं. नातेवाईकांकडे आले होते इकडे, नातेवाईक कोण ते जाऊ द्या, त्यांच्याकडे आले, शंभर रुपये पगारावर होते. ते म्हटले थोडा वाढवून द्या पाच दहा रुपये. ते झालं. म्हटलं ठीक आहे, आपण स्वतः सुरू करू. दहा हजार एकाच आयुष्यात, एकाच पिढीत. आणि आपले पैसे नाही हो, भांडवल असतं ना, मी आज कुठल्या कुठे निघून गेलो असतो. भांडवलचं नाही ते, तो इंटिग्रिटीचा, मेहनतीचा, शिकण्याचा आणि असं मजबूत असे बसूनच राहतात, हालतच नाही. हे कुठे चाललंय? नाही आमचे फुईभाऊ आहे ना, त्यांच्याकडे घरभरणी आहे, तिकडे चालेल. अरे तू त्याचं घर झालं, तू काम कर. आलं का फुईभाऊ? परत तो सांगतो आता कार्यक्रम झाला, मी निघतो. तो म्हणतो आता आला तर आज संध्याकाळी काम म्हणजे ना, बुधवार आहे ना, कसे काय पुढे जातील, कसे काय मोठे होतील. पण येतंय लक्षात असं. मग एक व्हिडिओ इथे मनोबल मराठी म्हणून एक व्हिडिओ आहे. मग मला ना बारा तेरा साली काही दिव्यांग मुलं भेटले. ऐका, डोळेच उघडले माझे. मला हे समजलं, ह्याला एक केवढा मोठा प्रॉब्लेम आहे आज समाजात. या दिव्यांग मुलांसाठी यांनी शिकावं याची तर व्यवस्थाच नाही आहे. म्हणजे सर्वात जास्त गरज कोणाला आली मग? ग्रामीण आदिवासी मुलांना का दिव्यांगांना? दिव्यांगांना. मग मी त्यांना पण घ्यायला सुरुवात केली. यायचं जायचं काही नाही मला. मी शिक्षकांसाठी सांगतोय, मला दिव्यांग या क्षेत्रातलं काहीही समजायचं नाही. आता ते माझे मित्र आहे म्हणून त्यांनी सांगितलं की हे तज्ज्ञ आहे वगैरे भारतातले आहेत. हे आता मी सुरू केलं, माझ्या घरात कोणी नाही, मला अनुभव नाही, मला फक्त एकच गोष्ट समजायची की हे माझे आहेत. ठीक आहे, एक लक्षात ठेवा, शिक्षकांसाठी सांगतोय. शिक्षकांना किती अडचणी असतात ते मला माहिती आहे, आणि त्याच्यात एक अडचण ही पण वाढली आहे, म्हणजे नवीन इंजिन एकदम स्मार्ट आले. पण जेव्हा तुम्ही मातेच्या स्तरावर जाऊन विचार करतात ना, त्यावेळेस तुम्हाला सगळ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन मिळतात. त्याला मास्तर असं म्हणतात.